गेल्या सात ते आठ दिवसांपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे इगतपुरी तालुक्यातील भाम धरणाजवळ असलेला सुनाकडा हा दुर्लक्षित धबधबा असून हा धबधबा पूर्ण क्षमतेनं प्रवाहित झालाय. निसर्गानं भरभरून वरदान दिलेल्या इगतपुरी तालुक्यातील हा धबधबा निसर्गप्रेमी तसंच पर्यटकांना खुणावतोय. विकेंडला येणाऱ्या पर्यटकांसाठी हा धबधबा एक चांगलं पर्यटन स्थळ ठरलाय. आरबी न्यूजसाठी पांडुरंग भांगरे, इगतपुरी.